तर आज मी तुमच्यासाठी अशी बातमी घेऊन आलोय, ते जर तुम्ही ऐकलात तर तुम्हाला खूप आश्चर्य वाटेल आणि हे जर डिटेलमध्ये ऐकलात तर तुमच्या अंगावर शहारे पण येतील. तुम्हाला भीतीने असे वाटेल की आपल्यासोबत पण होऊ शकतं. नमस्कार, मी अजय दरिवे आणि तुम्ही पाहताय बोलका पोपट. तर आज मी तुम्हाला सांगतो की आपल्या थोड्याशा हलगर्जीपणामुळे आपल्या खिशातील लाखो रुपये कसे लुटू शकतात. तुम्हाला याची भनक पण लागणार नाही आणि तुमच्या अकाउंटमधले सगळेच्या सगळे पैसे कसे चोरीला जाऊ शकतात, तुम्हाला घाबरून ब्लॅकमेल करून कसे लुटू जाऊ शकतात. जर तुम्ही फक्त एका बटन क्लिक करून लाखो रुपये मिळवायच्या लोभामध्ये पडलात तर तुमच्यासोबत लाखो रुपयांचा फ्रॉड होऊ शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. राजस्थानच्या मेवात इलाक्यामध्ये पोलिसांनी एका इंटरनॅशनल सायबर रॅकेटचा पर्दाफाश केला. इंटरनेट आणि मोबाईल फोनच्या माध्यमातून भोळ्या भाळ्या लोकांना लुटण्याचा मोठा खुलासा आहे. लोकांना ब्लॅकमेल करून त्यांच्याकडून पैसे काढून घेणाऱ्या लोकांना पकडले गेले आहेत. मेवातमध्ये राजस्थानच्या पोलिसांनी ऑपरेशन अँटीव्हायरस चालू केला होता. हे ऑपरेशन सायबर क्राईम करणाऱ्या गुन्हेगारांसाठी होता. पोलिसांनी त्या चोरांकडून हजारो SIM card, mobile phones, fund transfer करणारी स्वाईप मशीन्स आणि कॅश काउंट करणारी मशीने सुद्धा पकडली आहेत. याबद्दल डिटेलमध्ये सांगण्या अगोदर तू पहिला हे जाणून घेऊया की मेवातमध्ये ऑपरेशन अँटीव्हायरस सुरू का झालं, कसं झालं, याच्या मागे कोण नेमकं कोण आहे आणि पोलिसांना हे कसं कळालं. राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा लोकसभा इलेक्शनमध्ये जेव्हा तेलंगणा, आंध्र प्रदेश, आसाम, ओडिसा आणि महाराष्ट्र अशा राज्यांमध्ये कॅम्पेन करण्यासाठी गेले आणि बीजेपीसाठी वोट मागण्यासाठी गेले तेव्हा सगळीकडून त्यांना एकच तक्रार आली की राजस्थानच्या मेवातमधले सायबर चोर पूर्ण देशातल्या लोकांना ब्लॅकमेल करून चोरी करत आहेत. हे ऐकून मुख्यमंत्री भजनलाल शर्मा एकदम आश्चर्य झाले की कोणत्या पण राज्यात गेले तर त्यांना तिथले सिनियर ऑफिसर आणि सरकारी मिनिस्टर सुद्धा बोलले की ते सुद्धा सायबर चोरीचा शिकार झाले आहेत. आणि याच्या प्रत्येक तपासणीमध्ये त्या चोरांची लोकेशन राजस्थानमधल्या मेवात गावची मिळाली. सगळ्या लोकांनी भजनलाल शर्मा यांना बोलले की काही करा पण त्या मेवातमधल्या सायबर क्राईमच्या धंद्याला बंद करून टाका. त्यानंतर भजनलाल यांनी राजस्थानच्या पोलिसांना क्राईमच्या विरोधात जबरदस्त अभियान चालवण्याचा आदेश दिला. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की एका वर्षामध्ये तब्बल सात हजार करोडपेक्षा जास्त रक्कम सायबर क्रिमिनल्सनी चोरल्या आहेत. यावर्षी सायबर क्राईमच्या एकूण साडेसात लाख तक्रारी झालेल्या आहेत आणि गेल्या वर्षी याची संख्या पंधरा लाख पेक्षा जास्त होती. त्यामुळे देशातल्या लोकांना खूप मोठा खतरा आहे आणि ह्या सायबर चोरांचा नेटवर्क पण खूप मोठा आहे. यांना सहजासहजी पकडलं जाऊ शकत नाही. आणि आश्चर्य करण्यासारखी गोष्ट ही आहे की मेवातमधल्या गावातली सगळी लोक या क्राईममध्ये सहभागी आहेत. घराघरांमध्ये कॉल सेंटर आहेत. तिथल्या मुलांना मुलींना सॅलरीवरती ठेवण्यात आले आहे आणि त्यांचे काम दिवसभर फक्त फोन करून लोकांना फसवणे आहे आणि त्यासाठी त्यांना ट्रेनिंग पण दिली जाते. दिवसभरामध्ये कमीत कमी पाचशे तक्रारी येत होत्या. लोकांना इन्व्हेस्टमेंटचा हाव देऊन आणि डिजिटल अरेस्टचा ड्रामा करून, तर कधी लाईट आणि फोन कनेक्शन कट करण्याची धमकी देऊन, तर कधी सेक्सटॉर्शनच्या माध्यमातून चोरी करत आहेत. या इलाक्यामधल्या गावातली सगळी माणसं या चोरीच्या धंद्यात लागली आहेत.
पोलिसांच्या मोठ्या टीमने जेव्हा रेड टाकली तेव्हा तिथे मोठ्या प्रमाणात सिम कार्ड, मोबाईल फोन, पैसा ट्रान्सफर करणारा स्वाईप मशीन आणि लॅपटॉप मिळाले. भरतपूर रेंजचे आय जी राहुल प्रकाश यांनी सांगितले की डीग जिल्ह्याच्या कावा पोलीस स्टेशनला बातमी मिळाली होती की पर्टिक्युलर मोबाईल नंबरच्या माध्यमातून लोकांची फसवणूक होत आहे. त्यानंतर सायबर पोलीस ऑफिसरने त्या मोबाईल नंबरची लोकेशन ट्रेस केली की लोकेशन लाडला गावची होती. त्यानंतर कामा पोलीस स्टेशन मधल्या एका टीमने हत्यारासहित लाडला गावामध्ये रेड टाकली. हे सायबर चोरीसाठी खूप चर्चेत आले होतं. त्यामुळे पोलिसांनी रायफल, मशीन गन आणि पिस्टल अशा सगळ्या प्रकारच्या हत्यारांसहित प्लॅनिंग करून रेड टाकली. तेव्हा पोलिसांना अबिद नावाचा मुलगा मिळाला. त्याकडेच हा मोबाईल नंबर होता आणि त्याने सोशल मीडियावर एका फौजीचा फोटो लावून फेक अकाउंट बनवलं होतं आणि त्याचा फेक नाव अनिल कुमार ठेवलं होतं. तो ओएलएक्स वर सेकंड हँडचा सामान विकण्याच्या नावाखाली लोकांना फसवत होता. त्यांच्याकडून पोलिसांना मोठ्या प्रमाणात सिम कार्ड सुद्धा मिळाले. या देशभरात जेवढे पण केसेस सायबर क्राईमचे असतात त्यामधील अठरा टक्के तक्रारी मेवातमधले असतात. हे गाव सायबर क्राईमसाठी खूप प्रसिद्ध आहे. प्रायव्हेट बँक मधल्या नऊ लोकांना अटक करण्यात आली आहे. अशा प्रकारच्या तब्बल सहा हजार अकाउंट सीज करण्यात आले आहेत. जे लोक या चोरांच्या जाळ्यामध्ये फसतात त्यांच्याकडून चोरलेली रक्कम लगेच या अकाउंटमधून ट्रान्सफर करून पैसे काढून घेतले जातात. तिथल्या पोलिसांनी असे सांगितले की मेवातमध्ये जे सायबर क्राईम सगळ्यात जास्त होतात ते म्हणजे सेक्स्टॉर्शन आहे. प्रत्येक मुलगीचा प्रोफाईल फोटो लावून फेक अकाउंट ओपन करून लोकांना फसवलं जातं आणि त्यांना ब्लॅकमेल करून त्यांच्याकडून पैसे काढून घेतले जातात. तुम्हाला या बातमीबद्दल काय वाटते ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि अशा प्रकारच्या चोरांपासून सावध राहा. धन्यवाद.